श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जानेवारीला आहे शाकंभरी पौर्णिमा म्हणजे पौष महिन्याची पौर्णिमा आणि योगायोग म्हणजे याच दिवशी गुरुपुष्य योग जो आहे तर तो सुद्धा तयार होत आहे. ज्याप्रमाणे रविवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर रविपुष्य योग तयार होतो, त्याप्रमाणे जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्य योग हा तयार होतो. सर्व ग्रहांमध्ये जो श्रेष्ठ ग्रह आहे तो म्हणजे गुरुग्रह आणि सर्व नक्षत्रांमध्ये श्रेष्ठ नक्षत्र म्हणजे पुष्य नक्षत्र. आणि जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा गुरुपुष्य योग हा तयार होत असतो. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर या योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या योगावरती आपण जप, तप, ध्यान, दान, साधना तर या गोष्टी केल्या तर आपल्याला त्याचे फार मोठे फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते आणि हा अत्यंत शुभ फळ देणारा असा हा अमृत योग असतो. या दिवशी आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो, म्हणजे ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी, ईश्वराचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी बऱ्याच सेवा, बरेच उपाय तर हे करू शकतो. कारण या योगावरती तुम्ही कोणतीही सेवा केली, कोणताही उपाय केला, तुम्ही धनप्राप्तीसाठी करा, आरोग्यप्राप्तीसाठी करा, तर हा उपाय कधीही फेल जात नाही. याचे फळ जे आहे तर ते आपल्याला शंभर नाही तर एक हजार टक्के हे मिळतच असते. आणि त्यामुळेच याच योगावरती आपल्याला या दिवशी तीन ठिकाणी स्वस्तिक काढायचे आहेत. त्यासोबतच एक दिवा हा सुद्धा अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी यासाठी लावायचा आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पाहूया नशीब बदलणाऱ्या, दारिद्र्य दूर करणाऱ्या, आर्थिक स्थिती सुधारवणाऱ्या अशा या योगाच्या दिवशी आपल्याला कोणत्या तीन ठिकाणी स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. स्वस्तिक जे आहे तर ते एक मांगल्याचं प्रतीक आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्वस्तिक जे आहे तर ते शुभचिन्ह मानले जाते. स्वस्तिक या चिन्हामध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, ब्रह्मदेव, शिवपार्वती, गणेश तर अशा अनेक देवदेवतांचे वास्तव्य असते. आणि स्वस्तिकचा अर्थ जर आपण बघायला गेलं तर त्याचा सूचक अर्थ होतो की कल्याण असो, शांती, समृद्धी आणि मंगल तर यांचे प्रतीक म्हणजे हे स्वस्तिक चिन्ह आहे. आणि हे स्वस्तिक चिन्ह आपल्याला या गुरुपुष्यामृत योग आणि शाकंभरी पौर्णिमा हा एकत्र जो अतिशय दुर्मिळ योग जुळून आलेला आहे तर त्या योगाच्या दिवशी आपल्याला तीन ठिकाणी काढायचा आहे.
या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे झाल्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला ओलं कुंकू घ्यायचं आहे. म्हणजे कुंकू घ्या, त्यामध्ये पाणी मिक्स करून ते कुंकू आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. जेव्हा आपण स्वस्तिक काढतो तेव्हा ते योग्य पद्धतीने काढायचं, त्यामध्ये चार टिंब आठवणीने द्यायचे. त्यासोबतच स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा ह्या सुद्धा आवर्जून द्यायच्या आहेत. आणि ह्या रेषा देताना एक चूक नाही करायची, ती म्हणजे बरेच जण काय करतात या रेषा काढताना वरून खाली तर अशा पद्धतीने काढतात, परंतु अशा रेषा न काढता खालून वरती अशा पद्धतीने रेषा काढायच्या आहेत, कारण आपल्या घराची प्रगती ही वरच्या दिशेने होत आहे असा याचा अर्थ होतो. त्यामुळे या रेषा काढताना खालून वरच्या साईडनी तर अशा प्रकारे काढायच्या आहेत. आता स्वस्तिक जे आहे तर ते आपण आपल्या मुख्य दरवाजावरती काढणार आहोत. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मकता, तर ती येत नाही. आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होत असतं. आणि या स्वस्तिकमध्ये चार बाहू म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष तर हे आहेत आणि ते श्रीहरी विष्णूंचे हात असून या चार हातांनी ते सृष्टीचे पालन आणि रक्षण करत असतात. तसेच स्वस्तिक हे सूर्याचे आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, सौंदर्य, प्रीती, आशीर्वाद, शांती, कल्याण तर हे सर्व गुण या स्वस्तिक या चिन्हामध्ये सामावलेले आहेत. तर एवढं या स्वस्तिक चिन्हाला महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्या घराचं कल्याण व्हावं, आपल्या घरामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, आपल्या घरामध्ये सुखसमाधान नांदावं, यासाठी आपल्याला मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्याला दुसरं जे स्वस्तिक आहे तर ते काढायचं आहे आपल्या देवघराजवळ. तुमच्या देवघराजवळ जी भिंत आहे तर त्या भिंतीवर काढू शकता किंवा देवघरावरती जर तुम्हाला काढणे शक्य असेल, जागा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तिक तुम्ही काढू शकता. ओल्या कुंकवानेच आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि हे स्वस्तिक काढल्यानंतर म्हणजे प्रत्येक स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं, धूप दीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. आता हे दुसरं स्वस्तिक झालं देवघराजवळ. तिसरं स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला काढायचं आहे, ते म्हणजे आपल्या किचनच्या भिंतीवरती. तुम्ही ज्या ठिकाणी तुमची गॅस शेगडी ठेवता त्याच्यासमोर ज्या काही टाईल्स असतील, जी काही भिंत आहे तर त्याच्यावरती आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. तसेच तुम्ही तुमच्या तिजोरीवरती सुद्धा स्वस्तिक काढू शकता. तर अशा प्रकारे या शुभ मुहूर्तावरती आपल्याला तीन ठिकाणी स्वस्तिक काढून त्या स्वस्तिक चिन्हाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता पाहूया की आपल्याला एक दिवा हा सुद्धा या दिवशी लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर हा दिवा लावताना आपल्याला हा दिवा तिन्ही सांजेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला लावायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा लावतच असता, आपण आपल्या देवापुढे दिवा जो आहे तर तो लावतच असतो, परंतु त्यासोबतच पौर्णिमा आणि गुरुपुष्य योग एकत्र आल्यामुळे त्या निमित्ताने आपल्याला एक खास दिवा जो आहे तर तो सुद्धा लावायचा आहे.
आता आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा लावणं, दिवा प्रज्वलित करणे तर हे सुद्धा शुभ मानले जाते. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. तसेच दिवा लावल्याने माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा घरामध्ये प्रवेश करते असे वास्तुशास्त्र सांगते. घराच्या मुख्य दरवाजा जो आहे तर तुम्हाला या मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावताना तुम्ही चौमुखी म्हणजे चार वातीचा दिवा लावा किंवा एक वातीचा दिवा लावला तरी चालेल. वात वापरताना शक्यतो कलाव्याची म्हणजे रक्षासूत्राची वात वापरायची आहे आणि यामध्ये आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. आपण जर लक्ष्मी प्राप्तीसाठी जर हा उपाय करत असाल तर आवर्जून तुपाचा वापर करा, कारण तुपाचा दिवा जो आहे तर तो माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतो. आपल्या कुटुंबात येणाऱ्या संकटापासून सुटका मिळवण्यासाठी आपल्याला मुख्य दरवाजामध्ये असा एक लक्ष्मी दीप जो आहे तर तो लावायचा आहे. त्याप्रमाणेच तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये जर दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही तुळशी मातेजवळ हा दिवा लावू शकता. दिवा ठेवताना दिव्याला आसन मात्र आवर्जून द्यायचं आहे. डायरेक्ट जमिनीवरती दिवा न ठेवता दिव्याखाली तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा किंवा तुम्ही तांदळापासून स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकवरती मधोमध हा दिवा ठेवू शकता. दिव्याची वात आहे तर वातीची दिशा ही उत्तर दिशा करा. जर तुम्ही धनप्राप्तीसाठी हा उपाय करणार असाल तर आवर्जून वातीची दिशा उत्तरेला करायची आहे. आणि दिवा प्रज्वलित झाल्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचे आहेत आणि मनोभावे हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य जे आहे तर ते कायमस्वरूपी ठेवावं, तिचा वरदहस्त आपल्यावरती कायमस्वरूपी राहावा. तर अशा प्रकारे तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तिनं आपल्या घरामध्ये यावं आणि घरामध्ये कायमचं वास्तव्य करावं. या उपायामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पैसा जो आहे तर तो कमी पडणार नाही. तसेच आपल्या आयुष्यात ज्या काही आर्थिक समस्या असतील, पैशाची कमतरता असेल तर त्या ज्या पैशाच्या समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. ऋग्वेदानुसार दिव्यामध्ये सुद्धा देवांचा वास असतो आणि त्यामुळेच प्रत्येक पूजा करण्यापूर्वी सुद्धा दिवा जो आहे तर तो लावला जातो.